एकदा भगवान महादेव माता पार्वतीला म्हणाले, प्रिये, आज मी तुला एक कथा सांगणार आहे आणि पृथ्वीवरील ही कथा आहे एका मनुष्याची. जो मनुष्य ही कथा ऐकेल त्याच्या कितीही मोठ्या भयंकर दुःखाचा नाश होईल, हे माझे वचन आहे. आणि ज्या लोकांनी त्यांच्या प्रेमाचा फायदा घेतला, विश्वासघात केला, सतत अपमान केला, नेहमी त्याला दुःख दिले, त्यांना मी स्वतः त्या चुकीच्या कर्तृत्वाची शिक्षा करेन. माझी आजची ही कथा ऐकणाऱ्या मनुष्याच्या भाग्यात माझ्या सुख समृद्धीचा वर्षाव या चालू क्षणापासून होईल. त्याच्या घरात सुख समृद्धी नांदेल, हे माझे वरदान आहे. आणि जी व्यक्ती आजची ही कथा ऐकणार नाही त्याला पश्चाताप होईल, कारण ही पवित्र कथा दैवी शक्तीने व्यापलेली आहे. ही कथा जो मनुष्य ऐकेल त्याचे दुर्भाग्य भाग्यात बदलणार, त्याच्या मागच्या अडचणी संकटे काही क्षणातच जळून जातील, हा माझा शब्द आहे. बाळांनो, ही कथा ऐकण्यापूर्वी कमेंट्समध्ये जय माता पार्वती, हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि ज्या स्वामी भक्तांना या व्हिडिओची गरज असेल त्यांना नक्की शेअर करा. खूप महत्त्वाची कथा आहे. एकेकाळी एक मुलगा होता, त्याचं नाव होतं सबल. तो शहरात राहत होता. तो त्याच्या आयुष्याबद्दल खूप निराश होता. त्याच्या निराशेचं कारण म्हणजे तो आजवर आयुष्यात काहीही करू शकला नव्हता. त्याचे आईवडील त्याला टोमणे द्यायचे की तुझे सगळे मित्र बघ काय काय करतात आणि तू काहीही करत नाहीस. तू काहीतरी केलं पाहिजेस, पण तू घरीच बसला आहेस आणि माझ्या कुठेतरी कुठेही गेलास तर तू तसाच येतोस. तू थोडासा विचार कर, तू काय करतोस हे सांगायला त्यांना खूप लाज वाटायची. तो काहीच करत नव्हता. हळूहळू त्याने लोकांना भेटणे देखील बंद केले. तो बहुतेक वेळा घरीच असायचा. तो एकटाच रडायचा आणि देवाला शिव्या द्यायचा आणि आपल्या नशिबाला दोष द्यायचा. आता त्याला त्याचं आयुष्य खूप ओझं वाटू लागलं होतं. कधी कधी त्याला वाटायचं की आपण काहीतरी करू शकू आणि मग त्याला वाटायचं की जगण्यापेक्षा मरण बरे. एक दिवस तो त्याच्या गावातील एका रस्त्यावरून जात होता, तेव्हा त्याला एक साधू म्हणजे उपदेशक दुःख आणि संकटावर उपदेश करताना दिसला. तोही त्याच गर्दीच्या मागे बसून गुरुचे प्रवचन ऐकू लागला. उपदेशक सांगत होते, ते स्वामी सांगत होते की दुःख हे दुःख हे खूप त्रासाचे आहे, पण ते जेवढे आपण मनावर घेऊ तेवढा त्याचा परिणाम आपल्याला भरपूर भोगावा लागतो. दुःख हे शिक्षकासारखे असते, जो आपल्याला जीवनाचे सत्य दाखवतो आणि जगण्याचा योग्य मार्ग शिकवतो. तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही जीवन जगायला शिकू शकता, हवे तर काहीही साध्य करू शकता आणि हवे तर कोपऱ्यात बसून रडूही शकता, असा उपदेश गुरुजी करत होते.
सबल हे सर्व लक्षपूर्वक ऐकत होते, पण शि शिक्षकांचे हे शब्द त्यांना आवडले नाही, कारण त्याचे नाव होते अमर. अम ते उभे राहिले आणि ते काहीही शिकून दुःख दूर होत नाही, त्याचं फक्त आणि फक्त दुःख आहे, दुःख अनंत आहे, यानंतर काहीच होणार नाही असे वाटते. काहीही केलं तरी काहीही फरक पडत नाही, मृत्यूही समोर लहान वाटतो. तेव्हा उपदेशक म्हणाला, बाळा, तुझे दुःख काय आहे? तेव्हा अमर म्हणाला, आपली सर्व व्यथा त्याच्यासमोर त्याने सांगितली आणि विचारले, माझ्या दुःखावर काही उपाय आहे का? हे ऐकून शिक्षक हसले आणि म्हणाले, तू त्या दिवशी माझ्याकडे ये जेव्हा तुला तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल. मी तुझी समस्या नक्कीच सोडवीन. असे बोलून ते शिक्षक तिथून निघून गेले. अमरच्या मनात विचार आला की माझे दुःख खोटे आहे का? मी ज्या वेदनातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणीच कसे समजू शकत नाही? जेव्हा आई वडीलच समजत नाही तर शिक्षक कसे समजणार? त्यांच्या दुःखाने व्यथित होऊन अमर याने निर्णय घेतला की आता आपण काहीतरी करू. अमर याने एक छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्याला यश मिळत नव्हते. पण तो काहीतरी प्रयत्न करतोय अशी विचारणा त्याच्या कुटुंबियांनी केली. त्याच्या व्यवसाय तो त्याच्या व्यवसायात टिकून राहिला आणि हळूहळू त्याला यश मिळू लागले. बघा, प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. मग त्याने वेग वाढवला, कष्ट वाढवले आणि अवघ्या तीन वर्षातच तो एक मोठा व्यापारी बनला. आता अमरच्या आजूबाजूला त्याची काळजी घेणारे, त्याला मदत करू पाहणारे बरेच लोक होते. आता त्याच्या घरातील लोकसुद्धा त्याची स्तुती करताना थकत नव्हते, त्याचे कौतुक करायचे. दिवसेंदिवस त्याच्या मित्रांची संख्या वाढत होती. आता तो त्याच्या आयुष्यात खूप आनंदी होता. त्यांच्या काही मित्रांनी त्याला सल्ला दिला की जेव्हा तुम्ही मोठा व्यापारी बनून खूप आनंदी असाल ना, तेव्हा तुम्ही या शहराचा आणि या राज्याचा सर्वात मोठा व्यापारी झालात तर तुम्हाला किती आनंद होईल याची कल्पना करा. किती लोकांना तुमच्या सामील व्हायला आवडेल, तुमची प्रतिष्ठा किती मोठी असेल आणि खुद्द राजालाही तुमच्याशी मैत्री करायला आवडेल आणि गरज असेल तेव्हाच तो तुमच्याकडून पैसे घेईल. आणि हे सर्व ऐकून अमर या सगळ्याची खूप लवकर याला गरज होती. त्याला वेळ वाया घालवायचा नव्हता. त्याचा बराचसा वेळ या गोष्टी मिळवण्यातच गेला. त्यामुळे तो योग्य नसलेल्या गोष्टी करू लागला. काही चुकीच्या गोष्टीकडे त्याचा कल पडू लागला. मोठे कर्ज घेऊ लागला. मित्रांकडून पैसे उकळून आणि जास्त नफा कमावण्याच्या लोभापायी तो आपल्या मालात भेसळ करू लागला. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध कट रचून धमकावून त्यांची फसवणूक केली. त्याच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो करत असे.
चुकीच्या मित्राची संगत त्याला लाभली. त्या पद्धतीने तो जास्त पैसे कमवत होता, पण आता त्याचे जीवन पूर्वीसारखे शांत राहिले नव्हते. त्याची मनशांती नाहीशी झाली होती आणि त्याला रात्री झोप येत नव्हती. तो घुसमटत राहायचा, दुःखी असायचा, मन विचलित असायचे. सर्व काही असूनही त्याला कशातच आनंद मिळत नव्हता. एके दिवशी सबल त्यांच्या गाडी एके दिवशी अमर त्याच्या गाडीने कुठेतरी जात होता. तेव्हा वाटेत त्याला एका धर्मोपदेशकाचा आश्रम दिसला. तो थांबला आणि त्या गुरुकडे गेला आणि म्हणाला, संत, तुम्ही मला माझ्याकडे यायला सांगितले होते जेव्हा माझ्या जीवनात खरे दुःख येते. मी खूप दुःखी आहे की मला झोप येत नाही, मला कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे सबलने आपल्या सर्व समस्या गुरूंना सांगितल्या. गुरु म्हणाले, जेव्हा तू मला पहिल्यांदा भेटायला आला तेव्हाही तुला काही वेदना होत होत्या. त्या दुःखातून तू काय शिकलास रे? तेव्हा अमर म्हणाला, मी फक्त विचार करून आणि काळजी करून काहीही होत नाही. तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी ती कृती करावी लागते आणि नुसते काम करून काहीही होत नाही, त्याचे परिणाम दिसायला हवेत. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की तुमचे ध्येय साध्य होणार नाही तेव्हा वाटेत निराशा आली. मन कितीही निराश झाले, आता काहीही होणार नाही असे वाटले तरी फक्त स्वतःवर विश्वास ठेवला ठेवा. मी जे काही करत आहे त्यात मला नक्कीच यश मिळेल. लोक फक्त यशस्वी लोकांचाच आदर करतात. कोणी कितीही चांगले असले तरी ते लोकांच्या नजरेत नेहमीच ओझे राहतात. हे सर्व ऐकून धर्मोपदेशक हसले आणि म्हणाले, तुम्हाला ते मिळवणे ही खरे दुःख नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे या, मी ते दूर करीन. निघताना अमरने सोन्याच्या नाण्यांनी भरलेला एक घडा गुरूंना समोर आणला. घडा पाहून गुरु म्हणाले की त्याचा मला काय उपयोग रे, त्या झाडाखाली खड्डा खणून गाडून टाक. अमरने तो घडा गुरूंनी सांगितल्याप्रमाणे झाडाखाली पुरला आणि निघून गेला. काही दिवस व्यवसाय चा चांगला चालला होता, परंतु व्यवसायाच्या चुकीच्या पद्धतीमुळे हळूहळू व्यवसाय तोटा होऊ लागला. त्याची सर्व संपत्ती हळूहळू नष्ट होऊ लागली आणि एक दिवस आला जेव्हा त्याच्याकडे काहीही नव्हते आणि तो कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेला होता. परंतु तो निश्चिंत होता, कारण त्याने त्याचे सर्व कर्ज त्याच्या मित्राकडून घेतले होते. त्याला वाटले की त्याचे मित्र वाईट काळात त्याच्या पाठीशी उभे राहतील, पण असे काहीच झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी त्याच्याकडे सर्वात आधी कर्ज मागायला सुरुवात केली. कर्ज परत न केल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. त्याचे सर्व हितचिंतक आणि प्रियजन त्याच्यापासून दूर गेले. त्याच्यासोबत मजा मस्ती करणारे त्याचे मित्र आता त्याच्यापासून दूर पळू लागले होते. त्याचे कुटुंबीय त्याची मोजणी करू लागले होते. त्याच्या सर्व मालमत्तेचा लिलाव झाला आणि त्याच्याकडे काहीही राहिले नाही. त्याने वडिलांकडे मदत मागितली असता वडिलांनी सांगितले की माझ्याकडे थोडी मालमत्ता आहे, मी ती मी तुला दिली तर मी तुझ्या आईला काय उत्तर देऊ?
ही संपत्ती आमचा शेवटचा उपाय आहे. अमर यांना खूप दुःख झाले. त्याच्या आजूबाजूला कोणीच नव्हते. त्याचे दुःख कोण समजून घेणार? त्याला कोण सांभाळणार? जनतेच्या या विश्वासघातामुळे तो आतून खूप तुटला होता. तो विचार करू लागला की आता जगण्यात काय अर्थ आहे? आता मरण हाच माझा एकमेव आधार आहे. आत्महत्या करायला तो टेकडीवर जात होता आणि तेव्हा त्याला त्या शिक्षकाने सांगितलेले आठवले की तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे ये. तेव्हा अमर त्या गुरूंकडे गेला आणि आपली सर्व व्यथा त्याने सांगितली. डोळ्यात अश्रू आणून तो म्हणाला, हे गुरुजी, माझे दुःख दूर करा. आणि तेव्हाही गुरु म्हणाले, आयुष्यात जेव्हा खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे या, मी ते नक्की दूर करीन. अमर म्हणाला की काय चाललं आहे? माझ्या आयुष्यात दुःख नाही असं तुम्ही म्हणालात आहात, मग खरे दुःख काय? तेव्हा गुरुजी म्हणाले की आधी तुम्ही तुमच्या दुःखातून काय शिकलात ते मला सांगा. अमर म्हणाला की मी हे शिकलो की आपल्या आयुष्यात जी माणसे येतात ती आपल्या यशामुळे आणि प्रगतीमुळे आणि मग ते आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला वाटतं की ते वाईट काळात आपल्याला सोबत असतील, पण ते कधीच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत नाहीत. उलट ते आपल्या चांगल्या काळात आपला फायदा घेतात आणि वाईट काळात आपल्याला सोडून देतात. फक्त अशा लोकांवर विश्वास ठेवा जे आपल्या वाईट काळात आपल्या पाठीशी उभे राहतात, पण अशी माणसे फार कमी असतात हो. पण ज्यांच्याकडे आहेत त्यांचे कौतुक करायला हवे, त्यांचा अपमान होता कामा नये. कधीही कोणाच्याही विरोधात षडयंत्र करू नये. आपले काम प्रामाणिकपणे आणि संयमाने करा आणि कधीही लोभी होऊ नका. आपल्या सर्व वेदना आणि अनुभव सांगितल्यानंतर अमर डोळ्यात अश्रू घेऊन गुरुजींसमोर बसला. थोड्या वेळाने गुरु उठले आणि त्याने त्या झाडाखाली खड्डा खणून तो घडा बाहेर काढला. तेव्हा तो त्यांनी तो सोन्याच्या नाण्यांनी भरलेला जो घडा तो त्यांनी अमरला दिला आणि सांगितले की खरं दुःख तुझ्या आयुष्यात आल्यावरच माझ्याकडे ये. सबल याने आपल्या शिक्षकाचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून निघून गेले. अमर हा आपल्या शिक्षकांचे आभार मानले आणि तो निघून गेला. त्या पैशातून त्यांनी एक छोटासा व्यवसाय सुरू केला. आता तो एक छोटा व्यापारी म्हणून आनंदी होता. पूर्ण समर्पणाने आणि प्रामाणिकपणे त्याने तो व्यवसाय केला आणि मोठा व्यापारी बनला. त्याचे जीवन सुखसोयींनी भरलेले होते, पण माणूस कितीही चांगला असला तरी जीवनात दुःख हे येतच राहते. त्याच्या आईवडिलांच्या मृत्यूच्या रूपाने त्याच्या आयुष्यात खूप दुःख आले, कारण ते दोघेही एकाच दिवशी मरण पावले. अमरचे आपल्या आई-वडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्याच्या निधनाने त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्यांनी मृतदेह स्मशानभूमीत नेले, जिथे अंतिम संस्कार करण्यात आले. तिथे त्याने आई-वडिलांचे मृतदेह जाळलेले पाहिले. त्यामुळे त्याचे मन अस्वस्थ झाले आणि अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होऊ लागले.
तो घरी परतला आणि त्याने आपल्या आईवडिलांच्या घराकडे आणि मालमत्तेकडे पाहिले. ज्यासाठी त्याचे वडील नेहमीच लढले, आज काय उरले आहे? ज्यांनी त्याची काळजी घेतली, ज्यांनी त्यासाठी संघर्ष केला, ते हे जग सोडून गेले. त्याच्या वडिलांनी जे काही कमावले ते इथंच सोडून गेले. एक दिवसापर्यंत त्याचे वडील आपल्या मालमत्तेसाठी कोणाशी तरी भांडत असत. आज त्यांनी स्वतः हे जग सोडले. अशा अनेक विचारांच्या वा वावटळीत त्याचे मन होते. त्याला आतून एकटेपणा आणि भीती वाटू लागली होती. त्याला वाटत होते की काहीतरी नक्कीच आहे, पण तो समजू शकला नाही. पुन्हा पुन्हा तो गुरुकडे गेला. त्यांना पाहून गुरु म्हणाले, आयुष्यात काही दुःख आहे का? तेव्हा अमर म्हणाला, नाही, आयुष्यात दुःख नाही, सर्व काही ठीक चालले आहे. पण आज माझ्या आई-वडिलांचे निधन झाले आहे. या घटनेने मला खूप दुःख झाले आहे आणि मी त्रस्त झालो आहे. गुरुजी म्हणाले, यात दुःखी होण्यात काय अर्थ आहे? प्रत्येकाला एक दिवस मरायचं आहे. कोणीही जगले नाही आणि कधीच जगणार नाही. एक दिवस तुम्हालाही मरायचं आहे. कदाचित उद्या तुम्ही मृत्यू पावाल किंवा तुम्ही आजही मृत्यू पावू शकाल. अमर म्हणाला, काय म्हणताय गुरुजी, मी पण मरेन, पण मी अजून लहान आहे. गुरु म्हणाले की मृत्यू फक्त इतरांना येतो किंवा फक्त मोठ्यांना येतो या भ्रमात सर्वजण जगत आहेत. पण आजही काही वेळा तरुण आणि म्हातारे मृत होतात, मुले मरतात. मृत्यूचा वयाशी काहीही संबंध नसतो, त्याचा प्रत्येकावर परिणाम होतो. गुरुचे हे शब्द अमरच्या मनात घर करून गेले आणि तो शांतपणे निघून गेला. पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. त्याला रिकामे वाटू लागले नाही. तो दिवसभर स्वतःचाच विचार करत राहिला. तो जगात का आला आहे? फक्त खाणे हे जीवनाचे ध्येय आहे? यायचं आणि मरून जायचं असं का? असे अनेक प्रश्न सतत त्याच्या मनात निर्माण होत होते. पण त्याला त्याच्या एकाही प्रश्नाची उत्तरे मिळत नव्हती आणि त्याचे दुःख दिवसेंदिवस वाढतच होते. तर काही दिवसांनी ते पुन्हा गुरुजींकडे आले आणि म्हणाले, हे स्वामी, मी खूप दुःखी आहे, कारण मी कोण आहे आणि मी या जगात का आलो हे मला कळत नाही. हे ऐकून गुरुजी हसले आणि म्हणाले, आज तुझ्या आयुष्यात पहिल्यांदा खरे दुःख निर्माण झाले आहे. हे खरोखरच दुःख म्हणण्यास पात्र आहे. आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करावे हे कळत नाही. स अमरने त्याच्या गुरूंना त्याची दुर्दशा दूर करण्यास सांगितले. तेव्हा गुरु म्हणाले की आपण सर्व मानव आहोत. आपण आयुष्यभर गोळा करत राहतो. गुरु म्हणाले की प्रत्येक मनुष्य आयुष्यभर संपत्ती, आदर, कुटुंब, प्रतिष्ठा, मित्र, शत्रू इत्यादी जमा करतो. गुरूंनी त्यांना विचारले, जमा केलेल्या वस्तूमधून आपण काय सोबत घेऊ शकतो का? तेव्हा अमर म्हणाला, कोणीही माणूस सोबत काही घेऊन जाऊ शकत नाही. तो फक्त एकटाच जातो. माझ्या आई वडिलांनीही काही सोबत घेतले होते, नाही घेतले. त्यांनी सर्व काही संपत्ती, वैभव सर्व काही येथे सोडून गेले. गुरु म्हणाले, आता माझा मुद्दा काळजीपूर्वक ऐका.
या जगात आपण जे संकलन करायचं आहे ते आपण करत नाही. गोष्टी आपल्यासमोर असतात पण आपण त्या पाहण्याचा प्रयत्न करत नाही. या जगात आपल्याला जे जमवायचं आहे ते आपण स्वतः गोळा करायचं. आपण स्वतःला गोळा करायला हवं म्हणजे आपण मरताना आपण एकत्र येऊ शकतो आणि स्वतःला ओळखू शकतो. आपण आतून विभागलेलो आहोत. आपण प्रेम, द्वेष, राग, मत्सर यात विभागलो आहोत. आपण अशा हजार क्रोध, पैसा, पद, प्रतिष्ठा, आदर, ओळख, धर्म, जात अशा हजारो गोष्टी आणि इच्छा यात विभागलो आहोत. आयुष्य तुकड्या तुकड्यांमध्ये जगत आहोत. या विभाजनामुळे आपली चेतना कधीच एक होऊ शकत नाही. आपली चेतना विखुरलेली आहे, त्यामुळे आपल्याकडे वळायला आणि स्वतःमध्ये पाहण्यासाठी पुरेसा वेळ नाही, पुरेशी ऊर्जा नाही. खरं तर संपत्ती, आदर आणि सुविधा लोक त्याला दुःख मानतात आणि जे आयुष्यभर दुःख म्हणत रडतात आणि उपाय शोधण्याचा प्रयत्न करत राहतात, पण त्यांना त्याचे समाधान कधीच मिळणार नाही. कारण लोक ज्याला दुःख म्हणतात ते खरे दुःख नसून ती फक्त माणसाची इच्छा असते आणि त्याची इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे माणसाला त्याच्या प्रश्नाचे समाधान कधीच मिळत नाही. तर या सगळ्याच्या पलीकडे जर तुम्हाला तुमच्या दुःखाचे अंतिम समाधान हवे असेल तर आधी स्वतःला गोळा करा, स्वतःला ओळखा. या जगात तुमची ऊर्जा काढून घ्या आणि गोळा करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मृत्यूपूर्वी स्वतःवर लक्ष केंद्रित करा. ज ज आनंदाचे जीवन जगा. एवढे बोलून मी व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आम्ही कमेंट्समध्ये नम पार्वती पते नमः, हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.